नमस्कार मित्रांनो, मी अविनाश जावकर, तुम्ही बघत आहात Samadhani manus. तर आज आलोय मी अ, लिलावाला मालवणमध्ये. तर तुम्हाला लिलावमध्ये मासे दाखवतो कोणकोणते आहेत ते व त्यांचा रेटही सांगतो. तर इथे बघू शकाल बांगडे आहेत, तर शंभर रुप शंभर रुपये किलो आहे, शंभर रुपये किलो. तर बाजूला बघू शकाल इकडे कोलंबी आहे. अरे कोलंबी कशी? साडेचारशे रुपये, मोठी साईज आहे, साडेचारशे रुपये. तर छोटी कोलंबी स्वस्त आहे. बघू शकाल मासे, तर बघू शकाल सुरमईची साईज आहे काय आहे ती. इकडे पापलेट. काका हलवा कसा? तर पाचशे रुपये किलो आहे हलवा. तुम्ही जर मासे घेतले आणि जर तुम्हाला कट करायला येत नसेल तर तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर दाखवतो तुम्हाला कुठे कट करू शकता. तर या बाजूला लिलाव होतो, तर या लिलावाच्या बाजूला तिकडे का सा मासे साफ करणारे काकी असतात, त्याकडून तुम्ही मासे साफ करून घेऊ शकता. चला आता सुरमई कटिंग दाखवतो तुम्हाला कसे करतात ते.
ना तसेच उठतो.
रस्सा रस्सा
काय फ्रेश आहे ना ग? फ्रेश आहे तर.
पाहुणा आले आता ते डोंगरावर. ही गाबोळी आहे. गाबोळी नाही, हिरवा गाबोळी. थोडं. नाही थांबा जरा, पोटाकडे जरा मोठी दिसते, फाटते मास.
हा, हे आणि उड हे आणि उड हे उड हे सगळे उडे आणि दुसरी पिशी कर.
याचा वजन परत आणि आता ठेवायचा का किती वेस्ट गेले बघा.
पडलं.
हे थांब थांब बाळा, त्यांना डिस्टर्ब करू
ए पडू दे रे बाळा,
मधीच मधीच काय
नको.
त्यांना डिस्टर्ब नको.
उलय नका, आता सुरी लागोन.
हाताला सुरी लागेल त्यांना. हवा रिटर्न सुरू आज.
ते ह्याला देऊया की रश्श्याला.
हे रसा कर, हे हे रसा कर.
बारके पीस रश्यात देऊया.
ऑलरेडी आहे तिथं आपल्याकडं.
ते लय कमी आहे. चार पाचच आहेत ते. बारके बारके देऊन टाकू ना.
तर तुम्ही बघितलं असाल सुरमई कट करताना. चला तर चाललोय आता घरी. तुम्ही बघितलं असाल मालवणचा लिलाव. तर मालवणला कधी मासे ताजे मासे घ्यायचे असेल तर मालवणला या. चला तर चाललोय घरी. संध्याकाळचा आणि सकाळचा असतो, सकाळी सकाळी असतो व संध्याकाळी अ, सहा नंतर असतो. तर तुम्ही येऊ शकता मासे घेण्यासाठी. तर चला तर जातो. जर तुम्हाला नव चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.